हा एक असा ज्यूस आहे की या ज्यूसमध्ये तुमच्या शरीरातील इन्फ्लामेशन, तुमच्या पोटावरची चरबी, तुमच्या मांड्यांवरची चरबी सगळं काही मिनासारखी वितळणार आहे. रोज जेव्हा तुम्ही वजन चेक करणार आहात तेव्हा तुम्हाला वजन एवढं झपाट्यानं कमी झालेलं दिसणार आहे की तुम्ही सुद्धा विचारात पडणार आहात की मी डाएट सुद्धा केलं नाही, एक्सरसाइजही केलं नाही, मग नेमकं ह्या एका ग्लासमुळे एवढा जबरदस्त फायदा. बऱ्याच जणांचे कमेंट होते की मूळव्याधचा त्रास खूप आहे, त्यासाठी एकदम जबरदस्त असा उपाय घेऊन आली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. मंडळी, हिवाळा एक असा ऋतू आहे की या ऋतूमध्ये वेट लॉस करणं खूप छान आहे. त्याचबरोबर वेट गेन सुद्धा खूप जबरदस्त पद्धतीने तुम्ही हिवाळ्यात करू शकता. तसं उन्हाळा सुद्धा बेस्ट आहे, पण उन्हाळ्यामध्ये सगळ्या गोष्टी खूप महाग झालेल्या असतात आणि हिवाळा एक असा ऋतू आहे की यामध्ये पालेभाज्या असो, फ्रुट्स असो, कोणतीही गोष्ट आपल्याला एकदम ताजी भेटते आणि त्यामुळे आपल्याला डाएट करायला फार सोपं जातं आणि सगळ्याच गोष्टी अशा मिळतात की ज्यामध्ये पाणी खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे वेट लॉस होण्याला खूप मदत करतं. जसं की तुम्हाला माहिती असेल की हिवाळ्यामध्ये आपल्याला आवळा, रॉ आवळा खूप जास्त प्रमाणात भेटतो आणि आपल्या बऱ्याच अशा रेसिपी असतात की त्या आपण हिवाळ्यामध्ये करून ठेवत असतो आणि त्यासोबत आपल्याला ओली हळद ही हिवाळ्यामध्येच भेटली जाते. त्यामुळे मी फक्त मला हे 10-10 रुपयाला एवढं सारं भेटलं आहे, म्हटलं याचा वापर आपण वेट लॉस साठी आणि आपल्या स्किन आणि हेअरसाठी का नको करायला. त्यामुळे मी डेली ओल्या हळदीचा वापर जे काही आपण ड्रिंक बनवतोय त्यामध्ये करत आहे आणि आवळ्याचा वापर मी कसा करायचा हे तुम्हाला समोर सांगणार आहे. आवळा किती प्रमाणामध्ये आपण प्यायला पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला हप्त्यातून 3दा हा ज्यूस प्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, एका पर्सनसाठी एक आवळा या हिशोबाने करायचा आणि एका पर्सनला जेवढं लागणार तेवढंच मी इथे सांगते आहे. अगदी छोटा अद्रकीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि छोटाच हळदीचा तुकडा आणि त्यानंतर एक आवळा आपल्याला घ्यायचा आहे. हळदीचं पाणी जर तुम्ही रोज पिलं तर रोगप्रतिकार शक्ती वाढतं, पचन सुधारत असतं, त्वचेची चमक वाढते, शरीरातील जी सूज आहे ती कमी होते. म्हणजे हळदीमधील कर्क्युमिनमुळे हे जे सगळे फायदे आहेत हे तुम्हाला मिळतात, जे शरीराला संक्रमण आणि आजाराशी लढण्यास खूप मदत करत असतं. याच्यामुळे तुम्हाला सर्दी, फ्लू सारखा आजार सुद्धा होत नाही, कारण हिवाळ्यामध्ये आपल्याला घसा बसणे, सर्दी होणे हे खूप जास्त असतं आणि हळदीमध्ये ना दाहक विरोधी गुणधर्म असल्यामुळे आपल्या शरीरातील सूज कमी होण्यास खूप जबरदस्त पद्धतीने मदत करतं. त्याचबरोबर हळदीचे पाणी रक्त शुद्ध करतं आणि रक्तातील ट्रायग्लिसराईडचं प्रमाण सुद्धा कमी करण्यास मदत करतं. त्यामुळे तुम्हाला हळदीचं पाणी फक्त तुम्ही रोज सकाळी उठल्याबरोबर जिरा ओवा टाकून आणि त्यामध्ये हळद किसून जरी पिली ना, जबरदस्त फायदे मिळतात आणि मी हे डेली करते आहे. आपल्याला स्वच्छ धुवून त्याचे साल काढून असे काप करून घ्यायचे आहेत आणि आवळ्याचे सुद्धा काप करून घ्यायचे आहेत. आवळ्याचा रस जर तुम्ही एक दिवस आड जर रिकामी पोटी पिला ना तर तुम्हाला एवढा जबरदस्त असा याचा फायदा भेटतो की यामुळे ना तुम्हाला जास्त चरबी जी आहे शरीरातील ती मेल्ट होण्यास मदत होते. अकाली पांढरे केस झाले असेल तर पांढरे केस काळे होण्याचं काम सुद्धा हे करतं. हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात होत असेल तरी सुद्धा आवळा खूप जबरदस्त आहे. पचन सुधारत असतं आवळा, त्यामुळे तुम्ही जर बद्धकोष्ठता, गॅस यासारख्या समस्या असेल तर नक्कीच आवळ्याचं सेवन या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्कीच केलं पाहिजे. ज्यांना कोणाला ऍसिडिटीचा त्रास खूप जास्त आहे, गॅस्ट्रिकचा त्रास खूप जास्त आहे, त्यांनी आवळा जो आहे रिकाम्या पोटी, उपाशी पोटी खायचा नाहीये, कारण त्यांना थोडं होऊ शकतं. तर हे सगळं काही आपण कापून घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचंय आणि यामध्ये अजून आपला एक मेन इंग्रेडियंट जाणार आहे, तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी अद्रकीचे काय काय फायदे आहे हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. अद्रकीमुळे जे आहे ते कॅलरीज बर्न होण्यास मदत होते, ज्या काही चरबी साचलेली आहे ती कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला खूप जास्त जळजळ होत असेल तर ती कमी होण्यास सुद्धा मदत करते. त्यानंतर आपल्याला टाकायचा कढीपत्ता. माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता नव्हता, सुकलेला होता म्हणून त्याचाच वापर केलाय. कढीपत्ता आपल्या हेअरसाठी खूप जबरदस्त आहे. हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात होत असेल तर कढीपत्त्याचं सेवन नेहमी केलं पाहिजे. मिक्सरच्या भांड्यात ह्या चारही गोष्टी टाकून आपल्याला पहिले न पाणी टाकता हे अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघाल या पद्धतीने छान असं होऊन जाणार आहे. यामध्ये तुम्ही जे आहे लिंबाचा वापर सुद्धा करू शकता, ते समोर सांगते. आपल्याला एका व्यक्तीला जेवढं पाणी लागेल तेवढंच यामध्ये टाकत हे चांगलं असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हा शॉट सुद्धा जेवढा बनेल तेवढाही तुम्ही पिऊ शकता. फक्त रोज रोज पिल्यामुळे काय होतं की आवळ्याचं जर जास्त प्रमाण आपल्या शरीरामध्ये झालं तर त्यामुळे आपले खाली पांढरे केस होऊ शकतात. त्यामुळे आवळा हा रोज न घेता फक्त हप्त्यातून 3 दिवस आपल्याला घ्यायचा आहे. यामध्ये जे हळदीचं पाणी आहे ते तुम्ही डेली घेऊ शकता, पण आवळा मात्र एक दिवस आड तुम्हाला घ्यायचा आहे किंवा मग हप्त्यातून 3 वेळेस तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि गाळणीने गाळून घ्यायचं. आता हा घ्यायचा कसा, कधी प्यावा आणि कोणी कोणी न प्यावा हे सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर करते. तर हे पित असताना तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला गॅसेस ऍसिडिटी खूप जास्त प्रमाणात असेल तर उपाशीपोटी घेऊ नका. सकाळी तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी तुम्ही हा ज्यूस पिऊ शकता. त्याच दरम्यान 3 ते 4 वाजेला सुद्धा तुम्ही स्नॅक्सच्या टाइमला सुद्धा हा ज्यूस पिऊ शकता. रात्री थोडंसं टाळायचंय कारण थंड आहे त्यामुळे, आणि सकाळ सकाळी सुद्धा टाळायचंय कारण थंडी खूप आहे, त्यामुळे आपल्याला याची काळजी घ्यायची जेणेकरून आपला घसा वगैरे बसणार नाही. आता यामध्ये जे आहे 2 ते 3 थेंब तुम्ही लिंबाचे सुद्धा टाकू शकता जेणेकरून अजून टेस्ट सुधारेल. यामध्ये कसल्याही प्रकारचं साखर वगैरे टाकायची गरज नाही. एवढं अमेझिंग लागतं की तुम्ही एकदा प्यायलात ना तो तुम्हाला वेळोवेळी हे जे आहे ते प्यायला आवडेल. खरं सांगायचं म्हणजे ना, मी जेव्हापासून हे करतेय तर माझे समोरचे 3-4 केस खूप जास्त व्हाईट होते आणि कुठेतरी मला त्याचा खूप जबरदस्त रिझल्ट मिळतोय. हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात होता, पण जेव्हापासून आपण आपलं तेल बनवलंय तेव्हापासून सुद्धा कमी झालंय आपले हेअरफॉल. आणि सगळ्यात महत्वाचा हा ज्यूस सुद्धा एक जबरदस्त असा इम्युनिटी बूस्टर ठरलेला आहे. कारण शरीरावरती जी काही सूज असते, आपलं वजन तर वाढलेलं असतं पण बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या शरीरावरती खूप जास्त प्रमाणात सूज असते. ती सूज कमी करण्यामध्ये सुद्धा हळदीचं एक जबरदस्त पद्धतीने काम करतं. त्याचबरोबर जेव्हा आपण कमी पाणी पितो तेव्हा वॉटर रिटेन्शन होतं आणि त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरावरती जास्त सूज बांधली जाते. त्यामुळे तुम्हाला हे प्यायचंच प्यायचं आहे. जी वेट लॉस ड्रिंक मी तुमच्यासोबत शेअर केली आहे ती तुम्ही पाणी गरम करून त्यामध्ये टाकता तेव्हा तुम्ही एकदा आलं किसून त्यामध्ये उकळून घ्या.
आलं जे आहे म्हणजे ते सुद्धा तुम्ही यामध्ये ऍडिशनल टाकू शकता जर तुम्हाला टेस्ट आवडली नाही, आणि ओली हळद सुद्धा टाकू शकता. ज्यांना कोणाला मूळव्याध आहे त्यांच्यासाठी एक जबरदस्त हॅक मी शेअर करते आहे, कारण माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मला फिशरचा खूप जास्त प्रमाणात त्रास झाला होता. कारण डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात उष्णता तयार होते आणि त्यानंतर आपल्याला उष्णच खायला देतं, त्यामुळे गरम गरम तुम्हाला दूध घ्यायचा आणि हा जो उपाय आहे हा तुम्हाला रात्री झोपण्याच्या आधी करायचा आहे. ज्यांना पाईल्स, फिशर काही असू द्या त्याने हे करायचंच करायचं आहे. हे करत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की तुम्हाला पाईल्स फिशर आहे तर तुम्ही हरभरा रिलेटेड कोणत्याही गोष्टी खायच्या नाहीयेत, बेसन वगैरे काहीच तुम्हाला खायचं नाहीये, हिरव्या पालेभाज्याचं सेवन करायचं आहे आणि अशा गोष्टी बिलकुल खायच्या नाही की ज्यामुळे खाज सुद्धा येईल, कारण फिशर वगैरे असेल तर ते फाटलेलं असतं तिथली जागा, तर त्यामुळे खाज सुद्धा येते. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं अगदी आपल्या सगळ्यांच्या घरी अवेलेबल असलेलं ते म्हणजे साजूक तूप. थोडंसं साजूक तूप घ्यायचं आणि हे रोज आपल्याला रात्री झोपण्याच्या आधी प्यायचं. यामुळे आपल्याला जे कॉन्स्टिपेशन होतं ते कॉन्स्टिपेशन होत नाही, आपला जो काही स्टूल पास होतो तो एकदम सॉफ्ट पास होतो. कारण मेन जे मूळव्याध होण्याचं कारण आहे ते म्हणजे कॉन्स्टिपेशन आहे, बद्धकोष्ठता आहे. ती बद्धकोष्ठता कमी करण्याचं काम हे करतं. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही चहा पित असाल तर चहामध्ये सुद्धा तुम्ही अर्धा चमचा तूप टाकू शकता. गावरान तूप असेल तर जबरदस्त रिझल्ट येईल. कंटिन्यू तुम्हाला हे करायचं आहे, तुम्हाला हप्त्याभरामध्ये रिझल्ट बघायला भेटणार आहे. कितीही स्ट्रॉंग मूळव्याध असो, माझा मी 9 महिन्यापासून या मूळव्याध जे आहे त्यापासून हैराण होते आणि मी जेव्हापासून हा उपाय केला ना तर मला खूप जबरदस्त असा त्याचा फायदा झाला. आणि म्हणून मला खूप साऱ्या कमेंट येतात आपल्या वेट लॉस पावडरच्या खाली की आम्हाला खूप जास्त प्रमाणात मूळव्याध आहे, त्यांच्यासाठी मी हा जो काही ट्रिक आहे हे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या संबंधी काहीही प्रश्न तुम्हाला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ कुठपर्यंत गेला हे सुद्धा मला कळेल आणि मला तुमचे आभार सुद्धा मानता येतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मंडळी. लाईक, फॉलो, शेअर, कमेंट नक्की करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला मग भेटूयात उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.